नाही, मुळातच तो सगळा प्रकार आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. माध्यमाच्या माध्यमातूनही आपण काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. यामध्ये एवढं मोठं षडयंत्र करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं एखाद्याचा राजकीय किती द्वेष करावा याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे यांनी आजपर्यंत असे अनेक पॉलिटिकल नेत्यांना संपवण्याचं काम केलं, अनेक नवीन नेतृत्व संपवण्याचं काम केलं आणि माझ्याही पाठी गेल्या सतरा वर्षापासून हा संघर्ष होता आणि याचा आता अगदी कळस गाठला होता यावेळी जेव्हा मंत्रिपदाचे माझी शपथ झाली आणि मी काम चालू केल्यावर. आणि त्याचा परिणाम आपण बघितला असेल की काहीतरी षडयंत्र करायचं आणि त्यातून बदनाम करायचं आणि आपल्या विरोधकांना संपवण्याचा घाट त्यांनी घातला होता. आणि अनेकदा असं होतं की जेव्हा आपण दुसऱ्यासाठी खड्डा खड्डा खोदतो तेव्हा आपला आपल्यासाठी आपोआप तयार होतो आणि ती परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आयुष्यभर ज्या शकुनी मामाचं काम केलं, आता परिस्थिती उलटी झालेली आहे आणि आता सगळ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. अनेक त्यांचं मोबाईलवर झालेलं जे कॉल रेकॉर्डिंग आहे ते समोर आलं आहे, अनेक गोष्टी त्यातून समोर आल्या आहेत, षडयंत्र समोर आले, कशा पद्धतीनं प्लॅन होता हे समोर आलेलं आहे, पैसे कुणाकडे पाठवा हे आलेलं आहे, पैसे कुणी द्यायचे हे आलेलं आहे. आणि या तपासाच्या अनुषंगानं पोलीस त्यांच्या घरी गेले असतील आणि तपास करतील.